साल होतं 2012, महिना होता सप्टेंबरचा. अजित पवार कथित सिंचन घोटाळ्यात अडकले होते. चौफेर टीका सुरू होती. सिंचन घोटाळ्याला हवा देण्यामागे स्वतः मुख्यमंत्रीच आहेत अशा चर्चा जोर धरत होत्या. याचा उतारा काय झाला, तर 25 सप्टेंबरला अजित पवारांनी राजीनामा दिला. त्यानंतर चव्हाणांवर दबाव आला. अंतर्गत राजकारणाच्या देखील चर्चा झाल्या. लगेचच पावलं उचलण्यात आली. सरकारकडून सिंचनाची श्वेतपत्रिका काढण्यात आली आणि याचा आधार घेऊन 25 ऑक्टोबरला म्हणजे महिन्याभरातच अजित पवारांनी पुन्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अर्थात या खेळीतून अजित पवारांनी चव्हाणांच्या खेळीला शह दिला होता. असाच एक दुसरा किस्सा, शिखर बँक घोटाळ्यावरून शरद पवारांना ईडीची नोटीस आल्याची चर्चा झाली. पवार स्वतःहून ईडी ऑफिसच्या दिशेने निघाले. राज्यात विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या. दिवसभर पवारांनी वातावरण पेटवलं आणि त्याच रात्री आपल्यामुळे पवारांवर आरोप झाले असं म्हणत अजित पवारांनी राजीनामा दिला. हा राजीनामा होता आमदारकीचा. राज्यात इलेक्शनची घोषणा झाली होती, आचारसंहिता लागू होती. पर्यायाने या राजीनाम्याला काहीच अर्थ नव्हता. पण कुटुंबांतर्गत असलेल्या संघर्षातून राजीनाम्याचं अस्त्र बाहेर काढत अजित पवारांनी चाल खेळली. 2019 सालीच अजित पवार भाजपसोबत जाण्यास दबाव आणत होते. निवडणुकांपूर्वीच दादांचा तसा आग्रह होता, पण पवारांना भाजप विरोधातच लढाई करायची होती. पवारांनी भाजप विरोधात आपली लढाई तीव्र केल्यानंतरच अजित पवारांनी ही चाल टाकली. थोडक्यात अजित पवारांचे हे दोन गाजलेले राजीनामे, धक्कातंत्राचा वापर करून पुन्हा सत्तेत जाणं, त्याच धक्कातंत्राचा वापर करून सत्तेतून बाहेर पडणं, ही अजित पवारांची स्टाईल. आता जे काही चालू आहे ते पाहता आत्ताही अजित पवार तडकाफडकी राजीनामा देतील असंच वाटतं. पण फक्त जुने संदर्भ आणि दादांची स्टाईल इतक्यावरूनच आपण अजित पवार राजीनामा देतील असं म्हणत नाहीये. सध्याचं जे प्रकरण आहे त्यातून जे पुरावे समोर आलेत ते पाहता दादा राजीनामा देतील असं म्हणायला पुरेसा स्कोप आहे. नेमका कसा पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर या प्रकरणाची सुरुवात होती कोरेगाव पार्क इथल्या 43 एकर 38 गुंठ्यांच्या जागेपासून. ही जागा मूळची महारवतनाची. 1957 सालात महारवतन खालसा झाली आणि ही जागा महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागाकडे वर्ग झाली. त्यामुळे जरी या जागेचे मूळ मालक महारवतनातले असले तरी या जागेचा ताबा सरकारकडे होता. त्यानंतर सरकारने ही जागा बॉटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडिया या केंद्र सरकारच्या संस्थेला 15 वर्षांच्या कराराने दिली. 1988मध्ये हा करार 50 वर्षांसाठी वाढवण्यात आला आणि 2038 पर्यंत करण्यात आला. याचा अर्थ ही संपूर्ण 43 एकरांची जागा बोटॅनिकल सर्व्हेकडे गेली का, तर याचं उत्तर मिळत नाही. कारण प्रत्यक्षात बोटॅनिकल सर्व्हेचा ताबा फक्त 2 ते 3 एकरांवरच असल्याचं सांगण्यात येतं, तर बाकीची जागा तशीच पडीक असल्याचं बोललं जातं. तरीही एकूण जागेचा मूळ ताबा महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाकडेच असल्याचं पक्क आहे. थोडक्यात जागेचे मूळ मालक महारवतनातले लोक, सातबारे त्यांच्या नावाने, पण ताबा सरकारकडे, त्यामुळे सातबारा बंद.
अशा लोकांना आता आपली जागा विकता येत नाही किंवा त्याचा ताबा देखील मिळवता येत नाही. आणि इथे पहिली एंट्री झाली ती शीतल तेजवानींची. त्यांनी 2005, 6, 7 या काळात मूळ जागा मालकांकडून पॉवर ऑफ अटर्नी मिळवली. शासनाच्या ताब्यात असलेली जागा आपण सोडवून घेऊ, त्यासाठी लढाई लढू असं सांगत ही पॉवर ऑफ अटर्नी मिळवण्यात आली. त्यानंतर थेट 2025 साली पार्थ पवारांच्या अमेडिया एंटरप्राइजेस LLP या कंपनीला ही जागा विकण्याचा निर्णय शीतल तेजवानी यांनी केला. त्या संदर्भात खरेदी खत झालं आणि तिथूनच प्रकरण वादाचं ठरलं. आता वादाचे काही प्रश्न आहेत ते पाहू. प्रश्न क्रमांक 1, मुळात ही जागा शासनाची, सातबारा बंद म्हणजे मूळ मालकांना देखील ही जागा विकता येत नाही. असं असताना ही जागा पॉवर ऑफ अटर्नी घेऊन विकलीच कशी, हा मूळ प्रश्न. दुसरा मुद्दा, मुद्रांक शुल्कात माफी मिळवण्यात आली. खाजगी IT park स्थापन करत असल्याचं सांगून 500 रुपयांच्या स्टॅम्पवर 1800 कोटी रुपये बाजारमूल्य असणारी जागा 300 कोटी रुपयात विकत घेत असल्याचं खरेदी खत झालं. आता जी IT firm सुरूच नाही, त्यांना 2 दिवसात मुद्रांक शुल्क माफ कसं झालं? तिसरा प्रश्न, 300 कोटींना जागा घेतल्याचं सांगितलं असलं तरी इथे व्यवहार 500 रुपयांच्या स्टॅम्पच्या पलीकडे झालेला नाही. 1 लाख रुपये भाग भांडवल असणारी कंपनी 300 कोटींचा व्यवहार कसा करते? बरं, या व्यवहाराचा काही पुरावा, चेकने दिलेले पैसे असं काहीच नाही. रोखीत इतका मोठा व्यवहार करता येऊ शकत नाही. थोडक्यात हा प्रकार फक्त कागदोपत्री रक्कम दाखवून जागा लाटण्याचाच असल्याचं दिसून येतं. चौथा प्रश्न, सध्या तहसीलदारांवर कारवाई, दुय्यम निबंधकांवर कारवाई झाल्याचं बोललं जातंय. सहजिल्हा निबंधक संतोष हिंगणे यांच्या फिर्यादीवरून केस दाखल करण्यात आली आहे. यामध्ये 3 आरोपी आहेत. हा व्यवहार पार पाडणारे सब रजिस्ट्रार रवींद्र तारू, जागा विकणारे शीतल तेजवानी आणि विकत घेणारे दिग्विजय पाटील. पण अमेडिया कंपनीचे 99% पार्टनर पार्थ पवार आहेत. तरीही आरोपींमधून त्यांना बाजूला का ठेवण्यात आलं हा देखील प्रश्नच आहे. आता प्रकरण काय आणि कसं हे विस्ताराने समजून घेताना निर्माण होणाऱ्या या प्रश्नांमधून एक गोष्ट सहज दिसते, ती म्हणजे आत्ता गुन्हा फक्त मुद्रांक शुल्काच्या संदर्भातून घेतल्याचं दिसतंय, पण एकूणच प्रकरण शासकीय जमीन परस्पर नावावर करून घेण्याचा त्याहून अधिक गंभीर प्रकार आहे आणि जो पार्थ पवारांच्या 99% मालकी असणाऱ्या कंपनीकडून केला गेला आहे, ज्यात शासकीय अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचं देखील बोललं जाऊ लागलंय. पर्यायाने हे प्रकरण शांत होणारच दिसत नाही. उलट एका मागोमाग एक अशीच प्रकरणं अमेडिया कंपनीची बाहेर आली किंवा हे प्रकरण देखील शासकीय जमीन बळजबरीने ताब्यात घेण्याचा प्रकार म्हणून समोर आलं तर कोणत्याच पातळीवर पार्थ पवारांची चूक पोटाशी घालता येणार नाही, हेच अंतिम सत्य असल्याचं म्हणता येतं. थोडक्यात प्रकरणच असं आहे की पुरावेच असे आहेत की पार्थ पवारांना वाचवता येणार नाही. फक्त टॉपअप मारून काही दिवस पुढे ढकलता येऊ शकतात असं म्हणता येतं. आता येऊया आपल्या मूळ मुद्द्यावर. हे प्रकरण चर्चेत आल्यानंतर अजित पवार माध्यमांना नेमकं काय म्हणालेत या प्रकरणाची पूर्ण माहिती मला नाही. अजित पवार म्हणून या प्रकरणाशी माझा दुरान्वये संबंध नाही. मागे एकदा 3-4 महिन्यांपूर्वी असं असं काहीतरी चाललं आहे असं माझ्या कानावर आलं. त्यावेळेस मी सांगितलं होतं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, अशा चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नये अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. पण त्यानंतर काय झालं ते मला माहिती नाही. अमेडिया कंपनी ज्या पत्त्यावर रजिस्टर आहे तो बंगला पार्थ पवारांच्या नावावर आहे असं अजित पवार म्हणालेत, किंवा काय चुका झाल्या का ते पाहू असंही ते म्हणालेत. तरीही अजित पवार पार्थ पवारांचा प्रशासकीय कामातला हस्तक्षेप लपवू शकलेले नाहीत ही वस्तुस्थिती आहे. 3-4 महिन्यांपूर्वी असं काहीतरी आपल्या कानावर आलं होतं असं सांगून अगदीच आपल्याला काहीच माहिती नाही असं दादा अजून तरी दाखवू शकलेले नाहीत. अर्थात यातून नेमकं दिसतंय काय, तर माध्यमांचा दबाव वाढू लागला तर पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होऊ शकतो, तो कदाचित करावाच लागू शकतो. आणि अशावेळी पार्थ पवारांचा आणि आपला संबंधच नाही हे नैतिकतेच्या पातळीवर अजित पवारांना खोडून काढणं अशक्य ठरू शकतं. त्यातूनच अजित पवार नेहमीप्रमाणे नैतिकतेच्या पातळीवर आपण राजीनामा देतोय असंही सांगू शकतात आणि तसा तो देतील सुद्धा, कारण अशा प्रकरणात राजीनामा देऊन पुन्हा सत्तेत जाणं ही अजित पवारांची स्टाईल आहे. फक्त इथे मुद्दा उपस्थित होईल तो पार्थ यांच्या राजकीय अस्तित्वाचा. अजित पवारांचे उत्तराधिकारी म्हणून पार्थ ज्या पद्धतीनं समोर येत होते त्याला कायमचा फुलस्टॉप लागेल. दुसरीकडे राजीनामा दिला म्हणून सत्तेतून बाहेर पडण्याचा आतताईपणा अजित पवार करणार नाहीत, तर बाहेर थांबून स्थानिक निवडणुका स्थानिक बेरजेनुसार लढून ते पुन्हा येतील. या दरम्यान पवारांसोबतची अधिकृत युती देखील आकाराला येईल. फक्त यावेळीच्या राजीनाम्यामागची अडचण इतकीच असणार आहे की अजित पवारांना पदरात घेण्यासाठी शरद पवार नसणार आहेत. त्यामुळे दरवेळी सोपं ठरणारं कमबॅक यावेळी शक्य होईल का हा मूळ प्रश्न असेल. संपूर्ण पक्ष दादांच्या नेतृत्वात असल्यानं हा आतताईपणा नडेल का याचाही विचार केला जाईल आणि त्यातून मार्ग निघत असेल तर नक्कीच अजित पवार पुन्हा आपल्या राजीनाम्याचं हत्यार काढून पवित्र होण्याचा मार्ग स्वीकारताना दिसतील हे नक्की. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.